हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Specialization. Specializationचा मराठीत अर्थ विशेष अभ्यास, कसब, व्यासंग, विशेषीकरण, वैशिष्ट्य, विशेषता किंवा विशेष प्रावीण्य होत आहे. Specializationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My sister has done specialization in cardiology. दुसरा वाक्य आहे, The company has gradually focused on its current area of specialization. तिसरा वाक्य आहे, The specialization in international trade is popular in universities. चौथा वाक्य आहे, His specialization is in neurology.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.